नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. आणि 15 ऑगस्ट निमित्त आज मी घरीच अशी जिलेबी बनवलेली आहे. बघा, आपणही मुलांना जास्त बाहेरचं खाता न देता आपणही अशी घरच्या घरी जिलेबी बनवू शकतो. चला तर मग रेसिपी जर माझी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता मी जिलेबी करण्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. बघा, एक वाटी मैदा आहे, 1-2 चमचे बेसन पीठ आहे आणि हा आहे तो म्हणजे सोडा आहे. एक थोडा चिमूटभरच मी सोडा घेतलेला आहे. हा बेकिंग पावडर आहे, एक चमचा आपला पोह्याचा चमचा आहे तेवढा बेकिंग सोडा आहे. बघा, एक वाटी मैदा, त्याच्यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ घालून थोडे तेलही घातलेले आहे, चवीपुरते मीठही घालून घ्यायचे आहे. असं घालून सगळं मिक्स करून चांगलं एकजीव करायचं आहे त्या पिठाला. बघा, एकजीव करून झाल्यानंतर त्याच्यामध्येच आपण एक वाटी म्हणजे असं 4 चमचे आहे ते मी दही घेतलेलं आहे. बघा, चांगलं दही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एक म्हणजे असं पूर्ण एकजीव व्हायला हवं, कोणतेही गाठी ते होऊ देऊ नका, कारण की आपण ज्यावेळेला आपल्या मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा घरच्या घरी जिलेबी एकदा नक्की ट्राय करा. मी प्रत्येक 15 ऑगस्ट दिवशी किंवा इतर वेळेलाही मुलांना देते. मी सहसा करून मुलांना बाहेरचं देत नाही, कारण की ते मुलांच्या शरीरासाठीही हानिकारक असतं आणि मुलांना मनसोक्त खाण्यालाही भेटतं व ताजं आपण जे घरी करतो ते फ्रेश असतं. बघा, आता पीठही आपलं चांगलं मिक्स मी हातानेच मिक्स केलेलं आहे. आता एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी मी हे घातलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणीही घातलेलं आहे. गॅस आता पेटवून घेऊन मी एक तारी पाक बनवून घेते. पाक हा चांगली साखर विरघळपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. बघा, आता मी बारीक गॅसवरतीच पाकही करून घेते, कारण कसं होतं आपल्याला ज्यावेळेला आपली मुलंही मी जास्त करून सहसा करून कोणताही पदार्थ असतो तो घरीच करते. मग आता करणार आहे तर म्हटलं तुमच्याबरोबरही ट्राय करू. बघा, त्याच्यामध्येच मी आता लिंबाचा रसही घातलेला आहे पाकामध्ये, जेणेकरून आपला पहिल्यांदा माझा पाक कसा होता आणि आता किती पांढरा शुभ्र झालेला आहे. बघा, प्रत्येक वेळेला आपण काय करायचं, ज्यावेळेला पाक करतो त्यावेळेला लिंबाचा थोडा तरी रस असे ना घालायचा. बघा, आता आपला पाकही तयार झालेला आहे. आता मी जिलेबीसाठी मी शेवटून बेकिंग सोडा व आपला बेकिंग पावडर असते ती घालून घेतलेली आहे. बघा, आता मी असं म्हणजे तिरंगा टेप करणार आहे, त्यामुळे मी आपला माझ्याकडे समोसा ठेवायची भरणी होती त्याच्यामध्येच मी हे बॅटरही घालून घेतलेलं आहे व कढई मध्ये आपले जे सपाट बुडाचं पातेलं असतं त्याच्यामध्येच किंवा पॅनमध्ये तुम्ही तेल गरम करत घेतला तरी चालतं. बघा, मी तेलही थोडं कमीच घातलेलं आहे आणि एक एक जिलेबी घालून असं मी पूर्ण असं भाजून घेणार आहे त्याला, कारण की चांगलं हे होतं आणि कमी तेलामध्येच मी घालून पलीकडे आपला पाक आहे त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. माझ्या पांढऱ्याही जिलेबी करून झालेल्या आहेत, त्यामुळे मी केशरी जिलेबी करत आहे. बघा, जिलेबीही घातलेली आहे मी करण्यासाठी. मी थोडा म्हणून आधी मी पांढऱ्या घेतल्या होत्या आणि त्याच बॅटरमध्ये केशरी कलर घालून मी आता घेतलेला आहे. बघा, आता मी ज्या पांढऱ्या जिलेबी केल्या होत्या त्याही मी पाकामध्ये घालून आता त्या पाकातून काढून घेते, कारण की जास्त वेळ पाकामध्ये ठेवलं तर मऊ होतात आणि आपल्याला ज्यामुळे मी बेसन पीठ घातलेलं आहे बेकिंग ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये, त्यामुळे आपले जिलेबी करकरीत छान होतात. मग आता ह्याही मी त्या पांढऱ्या जिलेबी काढून घेऊन ह्या केशरी जिलेबीही पाकामध्ये घालून घेते. आता मी त्याच बॅटरमध्ये हिरवा कलरही घालून हिरव्या कलरच्या ही जिलेबी करून घेणार आहे. आपल्या जिलेबी चांगल्या तळत आहेत तोपर्यंत मी हे खाली वर करून घेते. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.